महाराष्ट्र ॲग्री गेट ट्रान्सपोर्ट कोर्टामध्ये धाव घेणार आहे. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाविरोधात कोर्टात जाणार आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेलं परिपत्रक मागे घेण्याची मागणी महाराष्ट्र ॲग्री गेट ट्रान्सपोर्ट करणार आहे. परिपत्रक मागे न घेतल्यास आंदोलनाचा इशारा सुद्धा दिलाय.
माननीय उपमुख्यमंत्री आपले ठाणे जिल्ह्याचे आहेत एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे एकच रिक्वेस्ट आहे. आपले पालकमंत्री आहेत गणेशजी नाईक साहेब, आम्ही त्यांच्याकडेही त्यांना दोनदा भेटलोय. एकदा त्यांच्या जनता दरबारला भेट दिली, एकदा त्यांना मंत्रालयात जाऊन भेट दिली आणि त्यांनाही निवेदन आम्ही दिलेलं आहे की ह्या विषयात तुम्ही स्वतः लक्ष घालावं, कारण आज आमच्याकडे 2000 पेक्षा जास्त गाड्या आहेत आणि ज्या 2000 पेक्षा जास्त गाड्यांवरती 2000 पेक्षा जास्त माणसं काम करत आहेत, त्यांची कुटुंब चालतायत त्याच्यावरती, आणि या सगळ्या कुटुंबांची जबाबदारी आज आम्ही अपेक्षा आहे तुमच्या ह्याच्यावरती का तुम्ही ह्याच्यात काहीतरी चांगलं परिपत्रक नियोजन काढावं.
जे फर्स्ट पार्टी आहे, फर्स्ट पार्टी सोडून सेकंड पार्टी सोडून थर्ड पार्टी वाहन म्हणजे आमचे ट्रान्सपोर्टवाले आहेत त्यांनाच का ते लोक टार्गेट करतात? जो फर्स्ट पार्टी जो जमिनीतून दगड उत्खनन करतो तिथे यांची यंत्रणा का जात नाही? तो दगड उत्खनन करून त्याच्यानंतर मशीनवर पिसला जातो तिथे का जात नाही? फक्त रोडवर ट्रान्सपोर्टवाल्यालाच का त्रास द्यायचे? म्हणजे त्यांना कुठेतरी ट्रान्सपोर्टवाल्यापासून काहीतरी त्यांची काय अपेक्षा आहे त्यांनी सर्व माध्यमांसमोर सांगावं.